शाळापूर्व तयारी मेळावा क्र.1, विद्यामंदिर पानारवाडी, तालुका पन्हाळा, केंद्र पोहाळे बोरगाव, दिनांक 19/4/2024.
ऐका ओ ऐका, सगळ्यांनी ऐका. ओ ताई, ओ बाबा, ओ मामा, ओ काका, ओ साहेब, सगळ्यांनी ऐका. विद्या मंदिर प्राथमिक शाळेत मेळावा आला आहे. बिगी बिगी चला, बिगी बिगी चला. आई मला मेळाव्याला जायचंय. आई मला मेळाव्याला जायचंय. मेळाव्याची गंमत पाहायची आहे. शिक्षणाचा पाया भक्कम करायचा. शिक्षणाचा पाया भक्कम करायचा.
प्रथम दाखलपात्र मुलांचे शाळेमध्ये पुष्पगुच्छ देऊन पालक व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रत्यक्ष मेळाव्यामध्ये मुलांचे आगमन झाले. मेळाव्यामध्ये मांडलेले स्टॉल, नाव नोंदणी, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक व भावनात्मक विकास, भाषा विकास, गणनपूर्व तयारी व मार्गदर्शन. तुझं नाव काय? स्वराज. आईचं नाव काय तुझ्या? आईचं नाव काय? आईचं नाव तुझ्या? आईचं नाव कडलं उभारली मम्मी तुझी. काय नाव आईचं? मग मम्मीचं नाव काय? काय ना? प्रणाली. वडिलाचं नाव काय? संतोष. तुझं वजन उंची, वजन उंची गेलं तिथं होतं का वजन उंची? बरं असेल. हां, त्याचं किती वजन आहे? 17 किलो आहे काय? आणि उंची काय ना? ओके. वय किती झालं तिचं? 6 वर्ष पूर्ण होते ना? हां, चला आता तू पुढे जायचं आहे, जाऊ. जा, तुम्ही पण जा.
हा, आता आपण काय करूया, रंगांची ओळख घेऊया. हा, हा रंग कोणता सांग? ग्रीन. शाबास. हा रंग? येलो. काय म्हणायचं? येलो. छान. हा भगवा. हा निळा आणि हा लाल. छान, शाबास. टाळ्या वाजवा रे. छान. आता तुला समजतंय, इथं जोड्या लावणार तू. हा, रंगरंगांच्या जोड्या लाव. मला दोन दे हातात, एका रंगाचं दोन दे, पटकन दे बाळ. शाबास. हा रंग कुठला? लाल. रेड म्हणायचं. काय म्हणायचं? रेड. आणखी एक दे जोडी पटकन. रंगरंगांची, एका रंगाची दे तू. हा कुठला रंग रे? पिंक. काय म्हणायचं? पिंक. छान, शाबास. आता काय करायचं आपण? चेंडू बादलीत टाकायचा. तू मागं सरक.
प्रतीक असा असं
शिस्ती शिस्तीत शिस्ती शिस्ती बाळा, हळू हळू जरा पुढे ये, पुढे ये.
नाही.
आता तिसरी संधी.
हां, बरोबर नाही धर की रे.
बरोबर धर की नाही, बरोबर नेहमी धर ना. छान. चल पुढे ये. पुढे इथे घे.
हां, नाही तो बरं. तुझं नाव काय? मोठ्या सांगायचं. तुला कोणता खेळ आवडतो? कोणता खेळ आवडतो तुला? बॅट बॉल होय. बर, हां, जशी बॉल आहे त्याची बॅट बॉल. तू तिकडे उभा राहा, जरा बॉल खेळायचा ना, उभा राहा, झेलायचं बघू तुला. हां, कॅच करायचं. सर पाठीमा सर, पाठीमा सर का अजून?
कॅच कर.
हां, टाक माझ्याकडं.
शाबास.
हां, छान.
चला पुढे चल, चल चल पटकन पुढे.
हां हां, चला आता पुढे. आणखी गिरवा लावा, गिरवा लावा.
कुठलं अक्षर सांगते विचारणार.
हां, गिरव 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 गिरव.
हा आता जाऊ दे पहिल्यापासून. हा वाच बाळ ते
हां हां हां, तिकडे. बरोबर. हां,
मोठ्याने पटकन विचार पुढचं.
कसं तर
नाही असं गिरवलं चालतं.
ठीक आहे.
शाबास. चला पुढं पुढे चल, पुढे चल पटकन.
हां, छान छान छान. हां हां, ओळख विचारा.
हा चित्र ओळख.
मोठ्यानं.
सिंह.
हां, प्रतीक इकडं इकडे ये.
हा हा चला पुढं पुढे चल.
हां, शाबास शाबास.
हा चल पुढे चल, मॅडमांच्याकडे चल.
हां हां, एक
पटपट घ्या रे, पटपट घ्या ना, व्हिडिओ एवढा मोठा होणार का?
तसं करा ना. तो
चालतं.
अंक अंक घ्या.
अंकांची ओळख, अंकांची ओळख.
मनी मोजून दाखवणार तू? एका कलरचे दाखवायचे.
मॅडम पडते की. 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
टाळ्या वाजवा रे.
अंक कोणता विचार?
यातले सात दाखव.
आणि अंक क्रमाने म्हणजे हां, क्रमाने मग मोठ्याने म्हण.
एक दाखव, दोन, चार दाखव.